नमस्कार मित्रांनो, तीन मे एकोणीसशे सदतीस संध्याकाळचे आठ वाजले आहे. जर्मनीच्या फ्रँकफोर्ट या विमानतळावरून hindenburg नावाचं हवाई जहाज टेक ऑफ करतं. हे हवाई जहाज चाललंय अटलांटिक महासागराच्या दुसऱ्या बाजूला अमेरिकेच्या न्यू जर्सी या ठिकाणी. त्यामध्ये एकूण सत्त्याण्णव लोक आहेत, ज्यामध्ये छत्तीस पॅसेंजर आहेत आणि एकसष्ट क्रू मेंबर्स आहेत. आता जेव्हा मी हवाई जहाज म्हणतोय तेव्हा याचा अर्थ विमान नाही बरं का. हवाई जहाजाचा अर्थ होतो एक मोठं airship. hindenburg हे एक मोठं airship आहे आणि हे जगातील सर्वात मोठं हवाई जहाज आहे. त्याची लांबी दोनशे पंचेचाळीस मीटर आहे आणि ह्याचं कंपॅरिझन जर केलं तर तुम्हाला समजेल की हे किती मोठं शिप आहे. आताच जे बोईंग सेवन फोर सेवन आहे हे बहात्तर मीटर आहे आणि त्याचबरोबर टायटॅनिक हे त्यावेळेचं सर्वात मोठं जहाज होतं आणि याच्याशी जर त्याचं कंपॅरिझन केलं तर हे airship हे टायटॅनिकपेक्षा फक्त चोवीस मीटरने छोटं आहे. त्याच्यामुळे हे किती मोठं हवाई जहाज होतं हे तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्यामुळेच या hindenburgला the queen of sky म्हटलं जायचं आणि नाझी सरकारची शान मानलं जायचं. आता हे hindenburg जे विमान आहे हे बाहेरून जेवढं अवाढव्य आणि सुंदर होतं त्याचप्रमाणे यातील आतील सुविधा देखील खूप लक्झरियस होत्या. त्यावेळी या हवाई जहाजामध्ये इतक्या लक्झरी सुविधा मिळायच्या त्या आत्ताच्या विमानांमध्ये देखील मिळत नाही. लोकांना झोपण्यासाठी वेगवेगळे रूम होते. लोकांना जेवणासाठी एक स्वतंत्र मोठा डायनिंग हॉल होता ज्यामध्ये सर्व लोक एकत्रपणे जेवू शकत होते. त्याचबरोबर रीडिंग रूम, रायटिंग रूम ची व्यवस्था देखील यामध्ये होती. आणि त्यावेळी या हवाई जहाजाच्या एका तिकिटाची किंमत होती सातशे डॉलर, म्हणजे आत्ताचे सात ते आठ हजार डॉलर इतके तरी नक्कीच होते. त्यामुळे या जहाजामधून फक्त श्रीमंतच लोक प्रवास करू शकत होते. तारीख होती सहा मे एकोणीसशे सदतीस. तीन दिवसांची सफर केल्याच्या नंतर hindenburg अमेरिकेला पोहोचतं. त्याला अमेरिकेच्या न्यू जर्सीच्या लेक हर्स्ट नावल एअर स्टेशनवर लँड करायचं होतं. हे हवाई जहाज हळूहळू खाली उतरायला लागलं आणि हवाई जहाजला लँडिंग करण्यासाठी हवाई जहाजाच्या रश्शा खाली फेकल्या जातात. या हवाई जहाजाची लँडिंगची एक अनोखी आणि वेगळीच पद्धत होती आणि त्याच्यामुळेच ही लँडिंगची पद्धत बघण्यासाठी अनेक लोक त्यावेळी याच्या आजूबाजू जमा झाले होते. या जमा झालेल्या लोकांमध्ये अनेक कॅमेरामन देखील उपस्थित होते.
वातावरण थोडं खराब होतं, आकाशामध्ये ढग आले होते, वारे जोराने वाहत होते आणि त्याच्यामुळे या हवाई जहाजाला हवेमध्ये नियंत्रित ठेवण्यासाठी पायलट एक शार्प टर्न घेतो. जमिनीवर असलेले क्रू मेंबर ह्या airship च्या रशा पकडण्यासाठी धावतात आणि हे लँडिंग होणारच असतं अशातच एक मोठा धमाका होतो आणि डोळ्याच्या पापण्या लवताना लवताच संपूर्णपणे hindenburg हे हवाई जहाज आगीमध्ये लपेटून जातं आणि फक्त चौतीस सेकंदामध्ये hindenburg हे हवाई जहाज crash होतं आणि संपूर्णपणे आगीमध्ये जळून जातं. आता hindenburgचा झालेला हा ऍक्सिडेंट संपूर्ण जगाला हादरवून सोडतो. आणि मग हे नक्की का घडलं, हे कशामुळे झालं, याच्यासाठी अनेक एक्सपर्ट आणि अनालिस्ट त्याचा अभ्यास करू लागतात आणि यातून पुढे जाऊन तीन शक्यता समोर येतात. त्यातील पहिली शक्यता असते, लोकांना असं वाटतं की कुणीतरी अँटी नाझी किंवा इतर देशातील लोकांनीच यामध्ये बॉम्ब ठेवला असणार आणि या बॉम्बचा या hindenburgमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यामुळेच हा hindenburgचा संपूर्णपणे अपघात घडून आला. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला लोकांचं असं म्हणणं होतं की हिटलरनेच ह्या आपल्या देशाच्या विमानामध्ये बॉम्ब ठेवला असणार आणि त्या बॉम्बचा स्फोट झाल्याच्यामुळे ही संपूर्णपणे घटना घडली असणार. मग हिटलर आपल्या देशाच्या या हवाई जहाजामध्ये बॉम्ब का बरं ठेवेल, तर त्याच्या मागे एक कारण होतं. कारण या हवाई जहाजाच्या मालकाचं नाव होतं डॉक्टर ह्युगो एकनर. ह्युगो एकनर हे अशा माणसांपैकी एक होते जे त्यावेळी नाझी सरकार आणि हिटलरच्या विरोधात अतिशय खुलेपणाने बोलायचे आणि त्यावेळी हिटलरच्या विरोधात बोलणे ही गोष्ट इतकी सोपी नव्हती. त्याच्यामुळे एकोणीसशे तेहतीस मध्ये जेव्हा नाझी सरकार सत्तेमध्ये आलं तेव्हा या ह्युगो एकनर यांना अटक करण्याचा प्रयत्न देखील केला गेला होता. परंतु त्यावेळी जर्मनीचे राष्ट्रपती होते hindenburg. मित्रांनो, बरोबर ऐकलात, त्यावेळी जर्मनीचे राष्ट्रपती होते पॉल वॉन hindenburg आणि या hindenburg यांनी या ह्युगो एकनर यांच्या अटकेवरती बंदी आणली होती. त्याच्यामुळे या नाझी सरकारच्या मनामध्ये असताना देखील त्यांना ते अटक करू शकत नव्हते आणि त्यामुळे हे hindenburg हे नाव कुठून आलंय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता एकोणीसशे छत्तीस मध्ये जगातील हे सर्वात मोठं airship बनून तयार झालं आणि ते हवेमध्ये उडण्यासाठी तयार होतं. तेव्हा नाझी सरकारच्या आणि हिटलरच्या काही मंत्र्यांनी या ह्युगो एकनर यांना सांगितलं की ह्या airship ला हिटलरचं नाव द्या.
परंतु या ह्युगो एकनर यांनी त्याला विरोध केला आणि त्यावेळेचे राष्ट्रपती hindenburg यांचं नाव ह्या airshipला दिलं आणि त्याच्यामुळे ह्याच रागातून हिटलरने यामध्ये बॉम्ब ठेवला असेल आणि त्या बॉम्बचा स्फोट झाल्याच्यामुळे हा hindenburgचा अपघात झाला असेल असं लोकांचं मत होतं. तरी हिटलरचं नाव जरी याला ठेवलं नसेल तरी या नाझी सरकार आणि हिटलरच्या लोकांनी या airshipच्या टेलवरती आपल्या पक्षाचं चिन्ह लावलं होतं आणि त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला होता आणि ते तुम्ही या चित्रांमध्ये बघू शकताय. आता आपण दुसरी शक्यता बघूया आणि दुसरी शक्यता होती स्टॅटिक इलेक्ट्रिसिटीची. आता असं सांगितलं जातं की ही स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी हे airship हवेतून जेव्हा जात होतं तेव्हा या airshipच्या मेटल बॉडीवरती स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी जनरेट झाली. आता मी मगाशीच सांगितलं होतं की airship येत असताना पायलटने एक शार्प टर्न घेतला होता आणि हा शार्प टर्न घेताना यावरती स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी जनरेट झाली आणि त्याच्यामुळे स्पार्क झालं आणि ह्या स्पार्क झाल्याच्यामुळे हायड्रोजनने पेट घेतला आणि त्यातून हा अपघात घडला असावा असं सांगितलं जातं. आणि तिसरी शक्यता होती लाइटनिंग स्ट्राईक म्हणजेच विजेची. मी सुरुवातीला सांगितलं होतं की हे airship जेव्हा लँड करत होतं तेव्हा वातावरण खराब होतं, वातावरण ढगाळ होतं, त्याच्यामुळे वीज कडकली असेल आणि वीज कडकल्याच्यामुळे त्याचा संपर्क हायड्रोजनशी आला आणि हायड्रोजनचा स्फोट होऊन हा अपघात झाला असेल अशी तिसरी शक्यता यामध्ये सांगितली जाते. त्याच्यामुळे नक्की कोणत्या थ्योरीच्यामुळे हा hindenburgचा अपघात झाला असावा हे बघण्याआधी आपण या airshipचा संपूर्णपणे इतिहास जाणून घेऊया. मित्रांनो, आता प्लेनच्या माध्यमातून आपण हवेतून अगदी सहज उडत जाऊ शकतो आणि ते अगदी सहज शक्य आहे. परंतु एक चार पाचशे वर्षापूर्वी लोकांचं हवेमधून उडणे हे एक स्वप्नच होतं. हवेमध्ये आपण फक्त दोनच प्रकारे उडू शकतो. एक, पहिल्या पद्धतीने आपण जर हवेपेक्षा हलके झालो तर आपण हवेमध्ये उडू शकतो आणि दुसऱ्या पद्धतीने आपण इतकी मोठी पॉवर जनरेट करायची की आपण हवेमध्ये टेक ऑफ करू शकतो. आणि आता जी सध्या विमानं चालतात ही सगळी ह्या दुसऱ्या मेथडवर चालतात, ज्यामध्ये विमानं आणि हेलिकॉप्टर्स हे इतके पॉवर जनरेट करतात की ते हवेमध्ये टेक ऑफ करतात. परंतु ह्या airshipची जी गोष्ट आहे ही पहिल्या पद्धतीची आहे, म्हणजे हवेपेक्षा हलकं होऊन उडणे. सतराशे सत्तर मध्ये माउंट गोल्फियर या बंधूने ते घरामध्ये बसले असताना त्यांना खाली आग लागले आणि त्या आगीच्यामुळे कपडे हवेमध्ये उडतायत असं दिसलं आणि त्यातूनच त्यांना एक आयडिया आली की ह्याचा वापर करून आपण हवेमध्ये उडू शकतो. आणि ह्याच त्यांच्या संकल्पनेतून त्याने पुढे जाऊन हॉट एअर बलूनचा शोध लावला. आता पुढे जाऊन या हॉट एअर बलून्समध्ये अनेक क्रांती घडल्या, त्याच्यामध्ये इंजिन लागलं आणि ते पुढे आतापर्यंत ते हॉट एअर बलून्सचे कारनामे चालू आहेत. पुढे अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये झेपलिन नावाच्या एका व्यक्तीच्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की आता तर एक सिंगल एअर बलून उडतोय, पण जर आपण असंख्य एअर बलून एकत्र केले आणि त्यांना एका फ्रेममध्ये जोडले तर त्या पद्धतीने आपण एक हवाई जहाज करू शकतो. आणि यातूनच पुढे जाऊन शोध लागला या हवाई जहाजांचा. आणि या हवाई जहाजांना त्यावेळी याच व्यक्तीच्या म्हणजे झेपलिन यांच्या नावाने ओळखलं जायचं आणि त्या हवाई जहाजांना झेपलिन म्हटलं जायचं. आणि यातीलच एक हवाई जहाज होतं hindenburg. आणि मग ह्या airship मध्ये या संपूर्णपणे बलूनमध्ये हायड्रोजन आणि हेलियम यांचा वापर केला जाऊ लागला. आता या दोघांमध्ये फरक एवढा आहे की हायड्रोजन हे खूप ज्वलनशील आहे आणि हेलियम हा ज्वलनशील नाही आहे. परंतु त्यावेळी हेलियम हा फक्त अमेरिकेमध्ये उपलब्ध होता आणि अमेरिकेने त्यावरती बंदी आणली होती, त्याच्यामुळे फक्त हायड्रोजन गॅसचाच वापर केला जात होता. आता सुरुवातीला या airship चा वापर हा फक्त मिलिटरीसाठी केला गेला होता, परंतु यातच एंट्री झाली ह्युगो एकनर यांची आणि त्यांनी एक संकल्पना मांडली की आपण airship चा वापर कमर्शियल फ्लाईट म्हणून सुद्धा करू शकतो. आणि यातूनच मग पुढे जाऊन त्यांनी एकोणीसशे चोवीस साली L Z one two six हे पहिलं कमर्शियल विमान स्वतः चालवत आठ हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला होता. आता या hindenburgच्या घटनेच्या नंतर अनेक वर्षांनी एक गोष्ट समोर आली की या संपूर्ण घटनेमध्ये हिटलरचा काहीही संबंध नव्हता. तर ही संपूर्ण घटना ही hindenburgमध्ये झालेल्या हायड्रोजनची गळती आणि त्यामध्ये स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी जनरेट झाल्याच्यामुळे त्यामध्ये आग लागली होती आणि ही संपूर्ण घटना घडून आली होती. या hindenburgच्या या घटनेमुळे airship चं रेप्युटेशन अगदी खराब झालं, त्याच्यामुळे लोक यामध्ये बसायला घाबरायला लागली आणि तशातच राईट बंधूंनी विमानाचा आविष्कार केला आणि विमान लोकांना airship च्या तुलनेमध्ये खूप सेफ्टी वाटू लागली. त्याचबरोबर या संपूर्णपणे airship मध्ये हेलियमचा वापर केला जात होता. हेलियम हा अमेरिकेमध्ये मिळत होता, हेलियमवर अमेरिकेने बंदी घातली होती, त्याच्यामुळे ते सहज मिळत नव्हतं. त्याच प्रमाणात इथे हे जे एरोप्लेन आहे हे फ्युलवर चालत होतं, फ्युल सहज मिळत होतं आणि ते सेफ वाटत होतं. त्याच्यामुळे हळूहळू airship ची मागणी कमी झाली आणि एरोप्लेनची मागणी वाढू लागली. परंतु भविष्यामध्ये हे airship जे आहेत हे आपल्याला पुन्हा एकदा दिसू शकतात, कारण का आता हेलियम हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. त्यावेळीची टेक्नॉलॉजीने आताच्या टेक्नॉलॉजीमध्ये खूप बदल झालेला आहे. आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये या airship वर अनेक कंपन्या काम करतात आणि त्यांचं म्हणणं आहे की भविष्यामध्ये एक दहा पंधरा वर्षामध्ये आम्ही हे पुन्हा एकदा airship घेऊन येणार आहोत. airship ही अशी संकल्पना होती की ते हवेमध्ये स्लो चालायचं आणि आवाढव्य असल्याच्यामुळे त्याला मोठमोठ्या विंडो असायच्या आणि त्यातून ते स्लो चालत असल्याच्यामुळे त्यातून जो नजारा दिसायचा तो तो नजारा बघण्यासाठी लोक airship मध्ये जायचे. आणि हे airship आत्ताच्या आपल्या पिढीमध्ये सध्या कोणी या airship मध्ये बसलं नसेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे airship पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळू शकतात. बाकी या hindenburgच्या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.